हॅलो स्टुडंट, मी गोदावरी तुम्हा सर्वांचं स्वागत करते तुमच्या आवडत्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Easy English Grammar for eight nine ten. Students, इंग्रजी वाचन ही आपली सिरीज सुरू आहे, ज्यामध्ये आपण वेगवेगळ्या पद्धतीनं इंग्रजी वाचन शिकत आहोत. तर स्टुडंट, आज मी तुम्हाला इंग्रजी वाचन शिकवणार आहे नियमांशिवाय. तर स्टुडंट, आपण बरेचसे नियम पाहिले की वॉवेलचे साऊंड कोणते असतात, कॉन्सोनंटचे साऊंड कोणते, त्यांचे उच्चार वेगवेगळे, त्यांच्या पद्धती वेगवेगळ्या. आता बघा स्टुडंट, इथून पुढे थोडा ॲडव्हान्स भाग आपण पाहत जाणार आहोत, ज्यामध्ये आपल्याला अधिक मोठे मोठे शब्द कशा पद्धतीनं वाचता येणार आहेत ते आपण पाहणार आहोत. तर मोठे मोठे शब्द जर वाचायचे असतील तर त्यासाठी काही छोट्या छोट्या सोप्या सोप्या युक्त्या लक्षात ठेवा. या युक्त्या जर तुम्ही लक्षात ठेवल्या आणि याची जर तुम्ही प्रॅक्टिस केलीत तर तुम्हाला इंग्रजी वाचन अतिशय सोपं जाणार आहे. मग ते कितीही मोठे शब्द आले, कितीही अवघड वाटणारे आले तरीही तुम्ही ते वाचू शकणार आहात. चला तर मग आज पाहूया अशा ह्या कोणत्या युक्त्या आहेत आणि ज्या नियमांशिवाय आहेत आणि त्या लक्षात ठेवल्या तर मोठे शब्दसुद्धा वाचता येणार आहेत. चला तर बघूया. तर पहा स्टुडंट, बऱ्याच वेळेस जर समजा अशा प्रकारचा शब्द दिलेला असेल T E N S I O N, तर हे विद्यार्थ्यांना पटकन काय वाचावा हे समजत नाही. मी सांगितलेली जी मेथड आहे ज्यामध्ये आपण उच्चार लक्षात घेतो, साऊंड लक्षात घेतो, प्रत्येक लेटरचा साऊंड आपण लक्षात घेतो आणि या साऊंडने आपण त्या त्या शब्दाचा उच्चार जो आहे तो आपण करत असतो. जसं की बघा, या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं होतं की हे A B C D F G H झेडपर्यंतचे जे आपले लेटर्स आहेत ह्या प्रत्येकाला ब, क, ड अशा प्रकारे हे साऊंड आहेत. स्वरांचे सुद्धा विशिष्ट साऊंड आहेत. या साऊंडनुसार आपण हे शब्द जे आहेत ते आपण वाचन करत असतो. सो स्टुडंट, त्याची तर मदत आपण घेणारच आहोत, परंतु आपल्याला फारसे नियम न वापरता मोठे शब्द वाचायचे आहेत. मोठे शब्द, तर मग मोठे शब्द वाचण्यासाठी आपण ह्या युक्त्या वापरणार आहोत. बघा, इथे मी तुम्हाला एक शब्द दिसेल. आता हा शब्द जर वाचायला अवघड वाटत असेल तर कसं विद्यार्थी वाचतात माहिती का? तर टीला ते ट, ट साऊंड आहे, बरोबर आहे. त्यानंतर टी ई टे वाचायचं आपण पाहिलेलं आहे. एचा साऊंड, ईचा साऊंड ए होतो म्हणून आपण टवर मात्रा देतो आणि म्हणून मग टे उच्चार करतो आपण. नंतर ह्या एनचा उच्चार न लिहितो आपण, एसचा उच्चार आपण स लिहितो. आता इथे त्याला माहिती असेल किंवा सी लिहिलेला असेल तर सी, ओचा उच्चार ओ आणि न एनसाठी पुन्हा न. सो बरेचसे विद्यार्थी हा शब्द जो आहे तो टेन्सी ऑन किंवा टेन्सी ओन किंवा टेन्सी ऑन असं वाचतात.
सो विद्यार्थी मित्रांनो, काही गोष्टी ह्या युक्त्यांनी लक्षात ठेवाव्या लागतात. ही भाषा आहे तर ही भाषा शिकण्यासाठी ह्या युक्त्या लक्षात ठेवूया. तर बघा, जर शब्दाच्या शेवटी एस आय ओ एन आलेलं असेल तर त्या शब्दाचा उच्चार आपल्याला शन असा करायचा आहे. बघा, त्या शब्दाचा उच्चार आपल्याला शन करायचा आहे. एस आय ओ एन हा असेल शन. ओके, तर बघा, म्हणजे इथे जो अशा पद्धतीनं टेन्सिऑन किंवा टेन्सिओन हे जे उच्चार आहे, दिस is wrong, हे तुमचं रॉंग असणार आहे. मग याचा उच्चार प्रॉपर कोणता होणार आहे? तर टीचा साऊंड आता नियम न वापरता सुद्धा तुम्ही घेऊ शकता. ओके, टी ई टे, न साठी एनसाठी न आणि एस आय ओ एन यासाठी आपल्याला काय घ्यायचं आहे? शन, टेन्शन. ओके, सो टेन्शन आपल्याला माहीत आहे एन आणि एसमध्ये काहीच नाही आहे लेटर, म्हणजे हा न अर्धा असणार आहे, म्हणजेच आपण हे लिहिणार आहोत टेन्शन. Right student? So या पद्धतीनं शेवटी एस आय ओ एन आलं तर त्याचा उच्चार करा शन आणि प्रत्येक शब्द तुम्ही लिहू शकता. आता बघा, P E N, P E N pen, N आणि एसमध्ये काहीच नाही म्हणून हा अर्धा लिहूया आणि एस आय ओ एन याचा उच्चार काय होईल? शन, पेन्शन. एफ आय सी, एफसाठी फ आणि वेलांटी आहे म्हणून पहिली वेलांटी फी, I, आयसाठी आपण पहिली वेलांटी देतो म्हणून मी इथं लिहिलं फी. सीचा साऊंड इथे होणार आहे क, का होतो ते तुम्हाला माहिती आहे. सीचा साऊंड कुठे स करायचा, क करायचा हे आपण पाहिलेलं आहे. नसेल पाहिलं तर तुम्ही व्हिडिओ जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याच्या लिंक आहेत. सो हा असणार आहे क. दोन कॉन्सोनंट एकत्र आहेत त्यामुळे हा अर्धा लिहायचा आहे आणि टी आय ओ एन किंवा एस आय ओ एन याचा उच्चार आपल्याला करायचा आहे. इथे वर्ड राहायला लिहायचा, तो मी लिहिते T I O N, right, किंवा S I O N. So बघा, टी आय ओ एन आलेला आहे, याचा उच्चार होणार आहे शन, fiction. T I O N किंवा एस आय ओ एन हे दोन्हीही शब्द आलेले असतील तर त्याचा उच्चार आपण करणार आहोत शन. सो बघा, इथे आपण लिहिलेलं आहे फिक्शन. तशाच पद्धतीनं O P T O, opt, okay, op. त्यानंतर T I O N, T I O एनचा उच्चारसुद्धा आपल्याला करायचा आहे शन. सो मी हा पी आणि टी दोन कॉन्सनंट जवळ आहेत म्हणून आपण हा अर्धा लिहिलेला आहे. जोड शब्द कसे लिहायचे हे मी तुम्हाला मागील व्हिडिओत सांगितलेलं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इंग्रजी वाचन या सिरीजवर अगदी बारीक बारीक गोष्टी आपण अगदी बारकाईनं पाहिलेल्या आहेत. ए बी सी डीपासून, मराठी बाराखडीपासून सर्व काही आधी पाहिलेलं आहे, त्याचे व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. ज्यांनी ते पाहिले नसतील त्यांनी ते जरूर पहा, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक आहे. तर तुम्हाला पी आणि टीमध्ये आपण पी अर्धा का लिहायचा, तर हा जोड शब्द होतो कारण दोन कॉन्सनंट जवळ आहेत म्हणून इथे आपण लिहिणार आहोत पी अर्ध आणि टी आय ओ एनचा उच्चार शन, ऑप्शन, ऑप्शन. स्टुडंट, याच मेथडने तुम्ही एक एक शब्द तुम्ही तयार करा, म्हणजे टी आय ओ एनचा शन उच्चार तुमचा विसरला जाणार नाही. आता बघा, एससाठी येणार आहे स, ओके, यूसाठी येतं अ, जो की यामध्येच साऊंड येतो. त्यानंतर बीसाठी सब, एम आय एमसाठी येणार म उच्चार, वेलांटी मी, वेलांटीसाठी आपण ही वेलांटी, सॉरी आयसाठी आपण ही वेलांटी लिहितो पहिली, मी आणि शन. आता डबल एस जरी असेल तरी त्याचा एकत्रच उच्चार होतो, सबमिशन, म्हणजे आपल्याला ह्याचा उच्चार करायचा आहे सबमिशन मीन्स सबमिशन, म्हणजेच उच्चार येणार आहे सबमिशन. बघा सबमिशन, राईट. तशाच प्रकारे हा उच्चार सहज तुम्हाला जमणार आहे. बघा, A D add, M I me admission, काय येईल उच्चार ॲडमिशन म्हणजेच ॲडमिशन. बघा, जर ह्या ज्या शेपटी म्हणू शकता तुम्ही याला, किंवा ह्याला टेलवर्ड असं म्हटलं जातं, किंवा ह्याला सफिक्स म्हटलं जातं. तर हे जे सफिक्स आहेत तर हे असे सफिक्स लक्षात ठेवले तर शब्द वाचायला अतिशय सोपं जातं. तर विद्यार्थ्यांना एवढे मोठे मोठे शब्द वाटतात, परंतु मोठे असतील तरी पण तुम्ही ते सहज तुम्ही इथे लिहू शकणार आहात. त्यामुळे स्टुडंट्स जरूर या पद्धतीनं लिहायचा प्रयत्न करा. आता आपण दुसरा उच्चार बघूया. नियम नाही हा, तर हा एक क्ल्यू आहे, एक युक्ती आहे की टी यू आर ई शेवटी आलं तर त्याला तुम्ही काय वाचणार आहात. बघा, आता इथं टी यू आर ई आलं तर कशा पद्धतीनं स्टुडंट एक एक शब्द घेऊन जे नवीन वाचायला शिकत आहेत तर ते त्याला काय वाचतात. ह्या पीसाठी प, आय आहे म्हणून पहिली वेलांटी, सीसाठी क, टीसाठी ट, यू आहे म्हणून उकार देतील, र, आरसाठी र आणि ईसाठी मात्रा. पिक टू रे. बघा, आता पिक टू रे वाचायचं का, तर नाही स्टुडंट्स, पिक टू रे is wrong. मग काय उच्चार करायचा, तर जर शेवटी टी यू आर ई आलेलं असेल तर त्याचा उच्चार तुम्हाला करायचा असतो चर.
ओके, चर. सो मग याचा काय उच्चार होईल? बरोबर उच्चार हा चुकीचा आहे, पिक्टुरे म्हणणार नाही आहेत तुम्ही, तर त्याला तुम्हाला म्हणायचं असेल बघा P I C pic, pic आणि याचा साऊंड होतो चर, पिक. आणि ते पण पुन्हा तेच पहा, सी आणि टी हे दोन कॉन्सोनंट जवळ आलेले आहेत, त्यामुळे हा पहिला कॉन्सोनंट अर्धा लिहायचा आहे, म्हणजे सीचा उच्चार अर्धा लिहायचा आहे क, आणि याला जोडायचा आहे चर, पिक्चर, पिक्चर. ओके, हा अर्धा आहे, हा लंगडा आहे, हे लक्षात घ्या, पिक्चर. आता हा बघूया. सो एमसाठी येणार आहे म, आय आहे म्हणून पहिली वेलांटी, किंवा त्याचा उच्चार पण <coughs> सॉरी उच्चाराचे जे नियम आहेत त्या उच्चारानुसार ई साऊंड होतो, सो त्यानुसार सुद्धा मी तयार होतो. एक्स मिक्स, मिक्स आणि टी यू आर ईसाठी आपण करणार sound mixture, mixture. Okay, mixture. So it's mixture. त्याच प्रकारे स्टुडंट प्रत्येक उच्चार करत असताना तुम्ही लक्षात घ्यायचं आहे तो टी यू आर ई, शेवटी टी यू आर ई आहे ज्याला चर उच्चार करायचा आहे. तर F E A T, F E A fee, F E A fee आणि टी यू आर ई चर, feature. A D ad, V E N when है ना, व्ही ई एन वेन आणि टी यू आर ई चर, ॲडव्हेंचर, ॲडव्हेंचर. आता तुमच्या लक्षात येत असेल आपण ह्या प्रत्येक शब्दासाठी आपण एक साऊंड घेत आहोत. एचा साऊंड ॲ, डीचा साऊंड ड, व्हीचा साऊंड व, ईचा साऊंड मात्रा ए, ए साऊंड म्हणून मात्रा, त्यानंतर एनचा साऊंड न आणि टी यू आर ईसाठी चर, ॲडव्हेंचर. सो आपण मागील रूल्स आपण पाळतच आहोत, पण मोठा शब्द वाचत असताना इथे आपण असा रूल नाही तर आपण क्ल्यू वापरत आहोत, एक ट्रिक वापरत आहोत. या ट्रिक तुम्ही लक्षात ठेवायच्यात. आता हा असेल एल ई सी, काय होईल? लेक्चर. हा क अर्धा लिहिते मी, लेक्चर, राईट. सो वर्ड होईल lecture. Next N A T U, नटुरे फटुरे. ही तुम्हाला डेफ एक Story माहिती असेल तुम्हाला की एक मोठे अधिकारी असतात, ते एका छोट्या गावात जातात आणि ते पाहतात त्या तेथील टीचर्सला ते विचारतात N A T U R ईचं spelling काय आहे, तर ते स्पेलिंग दाखवतात बोर्डवर लिहून, तर ते उच्चार करायला लावतात त्याला, कसं वाचाल ह्याला, तर त्यावेळेस तो टीचर म्हणतो नटुरे, तर येणारा अधिकारी म्हणतो तुमचं फटुरे अवघड आहे. सो फटुरे मीन्स फ्युचर म्हणायचं असतं, पण तो नेचरला त्या टीचर नटुरे म्हणतात, म्हणून येणारा अधिकारी पण फ्युचरला फटुरे म्हणतो. परंतु हे जोक म्हणून ठीक आहे, परंतु याचा उच्चार नटुरे नसतो, तसाच याचा उच्चारसुद्धा पिक्टुरे नसतो. तर मग काय उच्चार करायचा? It's a joke, it's a story, funny story. पण लक्षात घ्या, मग उच्चार कसा करावा लागत असतो? एन ए ने, ने T U R E चर, nature, it's nature. Okay, so student, गमतीशीर गोष्टीचा भाग वेगळा, परंतु अभ्यासाच्या दृष्टीने हे लक्षात ठेवणं खूप गरजेचं आहे. Then पुन्हा पुढचा वर्ड पाहायचा आहे आपल्याला T I O U S. याचा उच्चार येतो शियस, शी अ स, शियस, राईट. तर मग बघूया N U T R I, N U new, T R I tree, nutri, new tree, N U tree, nutri आणि टी I O U एससाठी आपण येणार आहे शी अ स, न्यूट्रिशियस, न्यूट्रिशियस. बघा, जे बिगिनर्स आहेत, जे सुरुवातीला आत्ता आत्ता कुठे इंग्रजी वाचन करायला शिकत आहेत, त्या विद्यार्थ्यांच्या लक्षात येईल. सुरुवातीला हे शब्द तुम्ही पाहिले तर तुम्हाला ते मोठे मोठे वाटले असतील, वाचता येऊ शकतील का असे वाटले असतील, पण आता पहा, या मेथडनी जर तुम्ही ते वाचत गेलात, अशा पद्धतीनं फोड करून शब्दांची जर वाचत गेलात, या आधीच्या एका व्हिडिओत पण मी सांगितलेलं आहे की जोड शब्द कशा पद्धतीनं वाचायचे असतात, मोठे मोठे शब्द आले तर ते कसे वाचायचे, तर त्याची फोड करायची असते. इथे आपण फोडच करून जातो आहोत. सो फक्त टेलवर्ड जे आहेत त्याचे आपण हे अर्थ लक्षात घेत आहोत. सो बघा, A M M, B I B, M B, B I B आणि टी I O U एसचा उच्चार शी अ स, शी अ स, ॲम्बिशियस, it's ambitious. आता बघा, हा मोठा शब्द आहे, तुम्ही वाचू शकाल की नाही बघा बरं. नक्कीच नक्कीच तुम्ही हा वाचू शकाल. तर मग नक्की येईल का? ट्राय करा बरं, आला का वर्ड? सो जर येत असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला जरूर याचं उत्तर सांगा की हा शब्द कोणता असणार आहे. राईट, ओके, मी तुमच्यासाठी हा रिकामाच सोडते. त्यानंतर बघा, नेक्स्ट वर्ड बघूया आपण, F R A C T I O U S. आता एफ आर फ्र, F R A frac, C सीसाठी क फ्रॅक आणि T I O U S शियस, fractious, fractious. Right, okay student. या शब्दाचा उच्चार तुम्ही मला सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये टाकायचा आहे. राईट स्टुडंट, मी पाच मिनिटानंतर याचा इथेच उच्चार दाखवेल, तोपर्यंत तुम्ही कमेंट बॉक्समध्ये याचा उच्चार लिहून पाठवायचा आहे. सो त्यानंतर बघा टी आय ए एल याचा उच्चार करायचा आहे स्टुडंट, शियल. ओके, याचा उच्चार करायचा असतो शी अ ल, शियल, it's शियल. राईट. सो आता बघा I N I, I N E, आयचा उच्चार येतो ई, साऊंड आहे ई, एनचा न, एन आय आहे म्हणून वेलांटी इनी, आणि T I A L she a ल, टी आय ए एलसाठी काय लिहाल? शी अ ल. मग काय वर्ड होईल? इनिशियल, इनिशियल. तशाच प्रकारे हा बघा पी ए आर पार आणि T I A L she a ल, पार्शियल, पार्शियल. नेक्स्ट मोठा वर्ड आहे, बघूया. C O N con, C O N con, F I fee, fee, confi. तुमच्या लक्षात येत असेल मराठीच्या उच्चारानुसार जर विचार केला तर आय जेव्हा जेव्हा येतं तेव्हा तेव्हा आपण पहिली वेलांटी देत असतो. कॉन्फी, डी ई डे, डीसाठी ड साऊंड मात्रा आहे म्हणून त्यावर आपण एक मात्रा देतो, ई आहे म्हणून त्यावर एक मात्रा देतो. कॉन्फिडेन, एनसाठी न, कॉन्फिडेन आणि टी आय ए एलसाठी शियल, कॉन्फिडेन्शियल. बघा किती मोठा वर्ड आहे. तुमच्यासाठी जे बिगिनर्स आहेत त्यांच्यासाठी हा मोठा वर्ड आहे, तरीसुद्धा तुम्ही हा वर्ड सहज वाचू शकलेला असणार आहात. Confidential, it's confidential. एकत्र वाचा, एकत्र म्हणायचा प्रयत्न करा, कॉन्फिडेन्शियल. नेक्स्ट ई, ईचा साऊंड इथे ईच होतो. एस डबल आलं तरी एकच उच्चार करायचा आहे आणि ई आहे पुढे म्हणजे त्याच्यावर मात्रा. आता ई हा मात्रासाठी शब्द येतो. इसेन, एनसाठी न घेतले मी आणि T I A L शियल, essential, आवश्यक, इसेन्शियल. कॉन्फिडेन्शियल विश्वसनीय.
कॉन्फिडेन्शियल म्हणजे विश्वसनीय, इसेन्शियल म्हणजे आवश्यक. ओके स्टुडंट, सो होप की तुम्हाला हे सर्व समजत असेल. नेक्स्ट पाहूया आपण मेंट. ओके, मेंटचा उच्चार पहा, सहज सोपा जाईल तुम्हाला हा मेंट. हा उच्चार करायचा आहे तुम्हाला मेंट. बघा, A C H I E V achieve, A C H E व अचीव, अचीव आणि एम ई एन टीसाठी करणार आहोत आपण मेंट. सो काय वर्ड होईल तुमचा? Achievement. It will achievement. Okay, so next बघूया आपण E X X X C I T E असेल तर आपण पाहिलेलं आहे साईट असा उच्चार होतो, एक्साईट. एम ई एन टीसाठी ment, excitement, right. Next G O go, V E R var, N vern, go, G O go. तर इथं उच्चार करायचा आहे ग, ओचा साऊंड ओ पण होतो, इथे गो करायचा, पण हा जी ओ नाही आहे फक्त, तर आपल्याला इथं G O V E R N इथं साऊंड ओ होत नाही, म्हणून पहा गो, गोवर्न, गोवर्न होत नसतो, गवर्न. सो इथं अ साऊंड असेल म्हणून आपल्याला लिहावं लागेल ग, जी ओ ग, व्ही ई व, व. ठीक आहे. त्यानंतर आर, गवर्न, हा र आणि एन जवळजवळ आहेत म्हणजे हा रफार फोडावा लागेल, गव्हर्नमेंट, गव्हर्नमेंट. ऐकलेला आहे नेहमीच शब्द तुम्ही, आहे की नाही? Government. So government. Improvement, I M im, P R O prove, V E व, इम्प्रूव्हमेंट. बघा im P R O prove, provement, improvement. Likewise enjoyment, enjoy, enjoyment, enjoyment. Now next, आता नेक्स्ट आहे ness, N E double S, it's ness. याचा उच्चार करायचा आहे नेस. आता नेस शब्द आहे बघा, सोपे सोपे आहे. डी ए आर के पाठ आहे, तुम्हाला माहीत पण असेल किंवा जे न्यूकमर आहेत त्यांनासुद्धा हा शब्द वाचता येत असेल. So it's darkness, darkness.
C L E clay. तुम्ही वाचला तर लक्षात येईल शब्द तुमच्या. Cleverness, cleverness. Then weak, weakness. It's weak आणि ness, weakness. F I T fit, fitness, fitness. N E double एससाठी आपण घेत आहोत ness. Here cleanly, cleanly. Sorry for the sound student, sorry. Cleanly, ली जोड शब्द आहे cleanliness, cleanliness. Sorry for the student, for sorry for the noise, sorry. So next बघा, F U L full, F U L full. So it will H E L P help full, helpful. T E A T S P O O N. O ओचे sound कसे करायचे आपण मागील व्हिडिओत पाहिलेला आहे. सो हा होईल spoon, tea spoon full, tea spoon full, tea spoon full. अशा पद्धतीनं फोड करत करत वाचा स्टुडंट. मोठा शब्द आहे म्हणून घाबरून जाऊ नका. पी एल प्ल, P L E play, P L E play. एनसाठी न, plenty, T I T plenty. Full, F U एलसाठी full, plenty फुल. बघा किती मोठे मोठे शब्द आहेत. व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडत असेल, आवडत असतील तर लाईक जरूर करा. चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही नवीन असाल, कारण याच पद्धतीच्या वेगवेगळ्या शब्द, वेगवेगळ्या पद्धतीच्या वाचनाच्या ट्रिक्स घेऊन मी तुमच्यासाठी दररोज येते आहे. सो स्टुडंट, व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. चॅनल सबस्क्राईब करून घ्या जर तुम्ही नवीन असाल. चॅनल शेअर करा तुमच्या रिलेटिव्हसोबत, फ्रेंड्ससोबत, जेणेकरून सगळेजण याचा उपयोग करून घेऊ शकतात. आणि या गोष्टींचा उपयोग तुम्हाला वाचनासाठीच नाही तर लिखाणासाठी सुद्धा होणार आहे. तुमचं रायटिंगसुद्धा या गोष्टीमुळे सुधारणार आहे. सो बघा, हा वर्ड होणार आहे skillful, skillful, right. Next होणार आहे P A I N, it's pain, painful, painful, right.
सो बघा स्टुडंट, मी एक एक शब्दानुसार सांगितलेला आहे. थोडासा व्हिडिओ मोठा होतोय म्हणून काही नंतरचे शब्द हे फास्ट सांगितलेले आहेत, पण तुम्ही तुम्हाला नक्कीच समजलं असेल का मला कोणत्या पद्धतीनं तुम्हाला शिकवायचं आहे. तर तुम्हाला समजल्यानंतर मी थोडंसं फास्ट घेतलेलं आहे. सो स्टुडंट, नेक्स्ट वर्ड बघूया. Able, A B L E, able, it's able. Okay, शेवटी जर ए बी एल ई आलेलं असेल तर एबल वाचायचं आहे. Adjustable, adjust, adjustable, adjustable. Able हा साऊंड आपण एबल हा साऊंड ह्या टला मध्ये जोडला. सो एबल, ए म्हणजे मात्रा. ॲडजस्ट लिहिला आपण पहिले ॲडजस्ट, आणि एबलचा उच्चारातला ए, ए म्हणजे मात्रा, म्हणून आपण ह्या टी साऊंडवरच मात्रा लिहिली, ॲडजस्टेबल. आता इथे आणखी एकदा दाखवते बघा. A double P app, app, L I ली, ॲपली. आता cable, C A B L E, एबलचा उच्चार आहे A B L E, A म्हणजे मात्रा. ओके, आता ह्या सीचा साऊंड लिहायचा क, आणि एबलमधला ए म्हणजे मात्रा ही याच्यावर द्यायची, केबल, ॲप्लिकेबल, राईट. तशाच प्रकारे बघा बिलीव, बिलीव, बिलीव. आता हा शेवटचा व किंवा व आलेला आहे तर याच्यासोबत एबल लिहायचं आहे. मग एबल, ए म्हणजे मात्रा, याच्यावर पहिले मात्रा द्यायची, मग मात्राचा हा शब्द निघून जाईल, फक्त बल लिहायचं, बिलीवेबल, राईट. आता हा शब्द माहिती आहे तुम्हाला, आन्सर, याच्यासोबत लिहायचं आहे एबल, म्हणून आन्सरेबल, आर ए रे. का? कारण ए बी एल ईचा उच्चार आहे एबल, ए म्हणजे मात्रा, मग अलीकडच्या शब्दावर मात्रा द्यायची. सो काय येईल? आन्सरेबल. पहिले आपण लिहिलं आन्सर, रवर मात्रा दिली एबलमधली आणि नंतर फक्त लिहिलं बल. तसंच बघा आता एक्साइटेबल, एक्साई आणि शेवटचा शब्द आहे ट, एक्साइट. ओके, आता एबल, एबलसाठी ही मात्रा एसाठी आणि बी एल ईसाठी बल, excitable, excitable. Okay student, so आशा करते की तुम्हाला हे सगळ्या प्रकारचे नियमांशिवाय सांगितलेल्या ह्या गोष्टी लक्षात ठेवायच्या. त्या कशा लक्षात ठेवायच्यात? तर आपण आज वेगवेगळ्या प्रकारच्या ह्या ट्रिक्स पाहिल्या. शन, S I O N शन उच्चार, शेवटी आला तर शन उच्चार करायचा आहे. टी यू आर ई आलं तर चर उच्चार करायचा. T I O U S आलेलं असेल तर शी एस उच्चार करायचा आहे. टी I A L आलेला असेल तर शी एल उच्चार करायचा आहे. आणि याच प्रकारचे हे सर्व उच्चार आज आपण शिकलो आहोत.
तर स्टुडंट, तुम्हाला जर हे चॅनल आवडत असेल, तुम्हाला शिकवलेलं आवडलं असेल तर लाईक जरूर करा. यासारखे अजून वेगळ्या प्रकारचे महत्त्वाच्या अशा ट्रिक मी तुमच्यासाठी घेऊन येईल. बघा, तुम्ही आजचे शब्द खूप मोठे मोठे आहेत, ते तुम्हाला नक्कीच वाचता आले असतील. सो याहीपेक्षा मोठे मोठे शब्द तुम्ही वाचू शकाल जर आपण या प्रकारच्या टेलवर्डकडे लक्ष दिलं, शेवटी येणारे सफिक्स ज्याला म्हणतो आपण, अशा ह्या सफिक्सकडे लक्ष दिलं, उच्चारांकडे त्याच्या, तर तुम्ही कोणतेही मोठे शब्द नक्कीच वाचू शकणार आहात. तर हा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, कारण हा इन बिटवीन व्हिडिओ म्हणू शकता. आत्तापर्यंत आपण अत्यंत बेसिक भाग पाहिला. आता हा आजचा व्हिडिओ थोड्या मोठ्या शब्दांचा होता. आता याहीपेक्षा मोठे मोठे शब्द आपण इथून पुढे घेत जाऊया. Thank you so much for watching. Thank you.